दादा मथुर आले का? दादा मथुर आलाय?
आणि गावदेवी प्रसन्न सारा ग्रुप.
बादशाह बघा.
शर्यतीमध्ये डावी साईड त्याच्या.
उंबारडेवाले, उंबारडे कल्याणवाले, आपण इथं असाल ना, आपण थोडी जरा कॉमेंट.
अहो शांत अभिषेक कडे माहिती होतं बघा मी आवाज वाढवा माईकचा. हॅलो, इथे कुठल्याही प्रकारचा जल्लोष करायचा नाही, मी शेती अगोदर सांगितलेलं आहे बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ववल्याचा अड्डा. जवळपास आपण दीड दोन महिन्यातून अड्ड्यात चाललो असेल, कारण की परीक्षा वगैरे होती. त्यानंतर पुन्हा आपण ब्लॉगिंगवर कमबॅक करणार आहोत आता, आणि पूर्ण तसेच आपण सपोर्ट करत राहा. आणि आज आहे ववल्याचा अड्डा आणि खूप भारी भारी बैलं बघायला भेटतात आपल्याला, तर नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि चला जाऊयात ओवल्याच्या अड्ड्यात. जेव्हा हरण्याचा आता नवीन छकडा आणलाय. शेट कधी आणला छकडा?
काल.
बैल कधी न्यायचे आपलं?
बैल चोवीस.
लय दिवस बैलांना आराम दिला,
लिंबू बिंबू जाम येतात ना त्यामुळं.
त्यामुळे आपलं बैल आता शर्ती हारायला लागलेत जरा.
चार हरलो ना आपण लगातार.
कमबॅक कमबॅक करायला लागला आपल्याला.
करू चोवीस तारखेला नक्कीच.
निखिल शेठ, काय आपलं राणा कधी येईल?
तसं नाही येणार तो पीस निखिल.
राणा नाही यायचं का?
मुंबई मला रात्रीच दिसली मुंबई.
बघा छकडा वगैरे बांधतात.
नाही नाही.
हरण्या बरेच दिवस न्यायला ना अड्ड्यात. आजचा प्लॅन होता पण काही कारणास्तव पायरा फिक्स नाही झाला आमचा. घरची गाडी थोडक्यात जमत नाही. बघूया आता, तर दुसऱ्या वेळेस नेऊ अड्ड्यात. पंचवीस का चोवीस तारखेला आमचा शेड बॉल आहे. शेड बघा, शेड पण आमचा बैलांनी नेत नाही ना, त्यामुळं
नेऊ रे नेऊ.
कधी न्यायचो आपण?
चोवीस तारखेला नक्की नेऊ.
ठीक आहे ठीक आहे, चला चोवीस तारखेला बॉल आहे शेड आपला. आपण पण जाऊया आता, रेडी वगैरे होता आयुष. चला मित्रांनो बघा, राजा पावर घरची जोडी. दादा आज पण पायरा आहे, घरची जोडी.
आपली घरची गाडी पण नाही नाही आता बघू आता गेल्यावर तिथं.
नाव दिला का? कधी आता झाले का? आता झाले.
हा आता झाले.
किती गुलाल झाले या फेरीस?
झाले पंधरा पंधरा सोळा झाले गुलाल घरची गाडी.
ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो बघू शकता, तलोदा मजकूरचे हुकमी एक पावर आणि राजा घरची गाडी आहे, घरचा साथ हुकमी पलतो. चला आणखीन बैल आलेत, आणखीन बघूया. मित्रांनो योगी बघा, उत्तम शेड यांचा योगी बावीस बावीस. पाहू शकता योगी देखील दाखल झालेले आहे ओवल्या फाटीमध्ये. सुंदर अशी फिटनेस. नक्कीच आज योगीला बच्चा पायरा असेल, कारण की दरवेळेस बच्चा असतो. एवन जोडी बच्चा ना योगी.
गुलालात राहणारी जोडी कायम गुलालात. बघू शकता मित्रांनो, महबूबच्या घरचा दावणीचा बैल रायबा आणि काना दादा देखील आहेत. इकडं बघा, आदाईकरांचा सोन्या, आदाईकरांचा सोन्या पाहू शकता मित्रांनो. कृष्णाकडे का भंगारपाडा बच्चा बघा, बच्चा देखील आलाय मित्रांनो. कृष्णा शंकर कडेकर ओळखत असं सगळी आप्पा म्हणून प्रसिद्ध आहेत. एक प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि ड्रायव्हर देखील हरकत नाही. आप्पा किती वर्ष बैलगाडी क्षेत्रात,
पंचेचाळीस वर्ष झाली मी बैलगाडी क्षेत्रात आहे. वयाच्या पंधरा वर्षापासून बैलगाडी पळवते मी.
कसं काय नाद
हा नाद माझ्या वडिलांपासून आहे. वडिलां पहिला वडिलांचा चालू होता, नंतर वडिला वडील हयात असतानाच माझा चालू नाद चालू आहे. बंद झालाच नाही आमचा नाद, सतत चालूच आहे.
हा? आणि आता बच्च्याबद्दल काय सांगाल?
बच्चा काय आहे, आपल्याला पायऱ्या भेटेल तसा गाडी पळवतो आहे, बऱ्यापैकी चाललाय आपला.
आणि बच्चा आणि बकासूर पालाला इच्छा पूर्ण झाली का?
बच्चा आणि बकासूर पळाला, पण गाडी नाही पळाली.
गाडी पालायला नाही, बरोबर आहे.
हा
इतका टॉपचा पायरा होता तरी गाडी काय पालायला नाही.
हा पायरा टॉपचा होता पण ते गाडी पळाली नाही.
काय अपेक्षा असणार बच्च्याकडनं?
बादशाह हो नाराज होऊन काय चालणार आहे आपला? जर तो पायरा करी जर असा प्रेस करून पळाला तर बच्चा काय करणार आहे?
बरोबर आहे का?
बच्च्यावर नाराज नाही व्हायचा.
बच्चा नाराज नव्हता. आणि कसं कसं साथ असते सर्वांची टीम मंडळी वगैरे
मंडळी आपली सर्वांची साथ आहे. माझ्या पाठी जवळजवळ तीन चारशे पोरं असतात. सर्व शर्यतीला न सांगता नाही ते हजर राहणार.
सांगता? आणि आजच्या अड्ड्याबद्दल काय सांगाल ओवल्याच्या?
आजचा अड्डा तर एकदम आपल्या गावा शेजारीच असल्यामुळे त्याचं नियोजन परफेक्ट आहे. सर्व मैदान पण व्यवस्थित, सर्व नियोजन व्यवस्थित आहे यांचं.
आणि किती किती आता दावणीला बैल बैल आहेत आपल्या
आपल्या गावात आहे चार पाच बैल आहेत.
ना दावणीला आपल्या?
आपल्या दावणीला दोन आहेत आता. दोन मेली ना माझी आता.
हां, ते कसे काय ते कसा झाला पक्षाचा?
पक्ष्या व यो झाला, लंपी झाला पक्ष्या आणि सर्जा दोन मेले.
तेव्हा तेव्हा वरती होता ना
पक्षावरती मेला ना सर्जा काय तर आता खाली मेला सव्वीस जानेवारीला.
सर्जा या सव्वीस जानेवारीला?
हा हा या सव्वीस जानेवारी त्याला पण लंपी झाला, दोघांना लंपी झाला.
त्याला काय झालं? दोघांना लंपी झाला का? हे कशामुळे लंपी वगैरे होतं?
काय माहिती आपल्याला, आता अचानक जसा माणसानं कोरोना आला तसा बैलानं हा रोग आला आहे.
ठीक आहे ठीक आहे. आणि आजचा पायरा कोण असणार आहे काय सांगाल का?
अरे योग्य आहे,
योग्य आहे ना? कशी पलते का ती गाडी?
गाडी चांगली पळते. पाच सात गुलाला घेतली आम्ही, चांगली गाडी पळते.
एक पण गाडी पडली नाही ना हा पायऱ्यामध्ये?
नाही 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 पडली.
यो योगी आणि बच्च्याला हाकलायला कसं वाटतं तुम्हाला ड्रायव्हरचा अनुभव?
एकदम शांत बैल आहे योगी, म्हणजे पलाला शाना शिस्तीन पळणार.
आणि तुमचा ड्रायव्हरचा अनुभव सांगा ना थोडक्यात.
ड्रायव्हर जाणून काय, आता पंचेचाळीस वर्ष झाले वाले, आपल्याला कसला बैल असला तरी आपण गाडी पळवणारच आहोत.
डाय ड्रायव्हर तुम्हाला म्हणजे अशी शिकवलं कोणी पहिल्यांदा?
ड्रायव्हर माझ्या वडिलाही शिकवलं म्हणा.
वडील पण ड्रायव्हर होते आणि आता चालूच राहणार पिढ्यानु पिढ्या
हा, वडील पण ड्रायव्हर होते. हा चालूच राहणार. आता माझा नातूला म्हणून शिकवीत लावला मी. हा ड्रायव्हर होणार नातू.
ड्रायव्हर होणार. काय नवीन खरेदी वगैरे दिसेल का?
नवीन खरेदी चालूच आहे आपली. आता बघूया का घ्यायचं आपल्याला. तर बैला भेटत नाही ना चांगली, नाही तर आता मोहरा काय चार पाच लाखाच आपण काय बैल घेऊ शकतो आता पण, तो भेटायला पाहिजे ना, बैला भेटत नाही.
मोठी खरेदी असणार. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद आप.
धन्यवाद.
ओवल्या पाठीमध्ये राहुल दादा पाटील देखील आलेले आहेत, पाहू शकता.
दादा मथुर आले का? दादा मथुर आलाय? दादा बोलल्याप्रमाणे आलेले आहेत अड्ड्यात.
इथे आगमन झालेलं आहे. मनपूर्वक आरिवली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच राहुलभाई पाटील यांचं इथे आगमन होत आहे. मनपूर्वक राहुलभाई, आपलं सहर्ष स्वागत आहे. की ज्यांचं या ठिकाणी आगमन आमचे मच्छरभाई.
सुदाम माता मात्रे अकुर्ली, मात्रे अकुर्ली, आपण आपल्या बैलांजवळ गाडी जमली त्या ठिकाणी. आणि ज्यूस डोळ्याची पांढऱ्या फेदारी गाडी जमलेली आहे. आमच्याकडे बिंजोला खंडणीत नाही आले. प्रसन्न नारपोली पनवेल.
तर सन्माननीय नंदराज शेठ मुंगाजी, आपण स्टेजशी संपर्क साधायचे यावं आपण स्टेजवर.
मित्रांनो पाहू शकता मथुर शर्तीसाठी रेडी आहे ओवले फाटीमध्ये आणि फॅन फॉलोइंग पाहू शकता.
गाडी मुंगाजी.
शाहीरनामा ग्रुप वाले आपण गाडी लगेच करा.
मथुर निघालाय शर्तीसाठी.
करतो साहेब तुमचा पण. चला सहकार्य करा.
साजन भाऊ थोडे मुंबई खेळणे फक्त बैलून सर्व दोन चार बदला दोन गोटे आणि दहा हजार रोख रक्कम आहे. आणि एकरी प्रसन्न आणि भारत फुकट कोणी कमी सर्व दोन बादला अर्धा गोटा आणि सहा हजार रोख रक्कम स्वतः वेळ श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवले कडाव सर्वची अकरा बदला एकवीस हजार रोख रक्कम स्वतः वेळ आणि गावदेवी प्रसन्न सारा ग्रुप
हा आता शर्यतीमध्ये डावी साईड त्याच्या जे मसोबा पसरणा जिथे जगदीश लहाने भिंगलवाडी त्याच्या कमिटीला शंभर रुपये देणार.
बादशाह बघा.
आणि आपली गाडी जमलेली आहे, गाडी काढा आपण. भंगारपाड्याची गाडी निघेल, त्यांचा जोर ती गाडी जाऊ द्या.
आहे गावदेवी प्रसन्न सारा ग्रुप दक्षिण प्रशांत म्हात्रे चिंचपाडा कल्याण सर्वची दोन बादल्या दोन बोकाड आणि दोन गोट्या होते. आणि गावदेवी प्रसन्न कुमार आर्वी आणि शिरवली शिरगाव सर उजवी चार बादल्या दोन बोकाड आणि चार गोट्या होत्या.
तसे भीमा लक्ष्मी ओव्हर हाल.
तर उसाटणे बैलगाडा ग्रुप आदरणीय प्रवीण शेठ पाटील बुर्दुल, प्रवीण शेठ पाटील उसाटणे यांचं आगमन झालेलं आहे. प्रवीण शेठ मात्र बुर्दुल यांचा सन्मानित केला जाईल. प्रवीण शेठ पाटील उसाटणे, मनपूर्वक आपलं स्वागत आहे.
हे बघा मैदानात सुंदर शर्यत जमलेली आहे. श्रेया सुरज चव्हाण चांबाटीवाडीला जोड लागली आहे. सारा संदीप पाटील यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी पाचशे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आपलं हार्दिक स्वागत आहे.
मंडळी ही पब्लिक पाहू शकता, मथुरवर प्रेम करणारे पब्लिक आहे सगळी.
पद्माकर शेठ पाटील, पद्माकर शेठ शेलके, माफ करा, पद्माकर शेठ शेलके, आजही पनवेल गोल्डन मॅन यांच्याकडनं पाचशेचा बक्षीस आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे.
पाहू शकता किती गर्दी आहे खास मथुरला भेटण्यासाठी. बघा किती प्रेम करते मथुर पब्लिक.
हे बघा मैदानात सुंदर शर्यत जमलेली आहे. श्री हनुमान प्रसन्न, श्री हनुमान प्रसन्न मनीष मनीष मी सिद्धी सुरेश पाटील विंदरे उरण फक्त बैलजोडी साईड डावी दोन मधल्या अकरा हजार मध्ये जोड झालेली आहे.
वाट्या.
आणि गावदेवी प्रसन्न.
पण कंच्या बाईला तर व्हॅन आहे महबूब का?
महबूब.
पण आज मथुर सोबत महबूब नाही.
माहित आहे.
मित्रांनो पाहू शकता
डीजे
मथुर आलेला आहे.
अहो डीजे डीजे सात नंतर लावू आपण. उंबारडेवाले, उंबारडे कल्याणवाले, आपण इथं असाल तर आपण त्वरित जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
पब्लिक पाहू शकता मथुरवर प्रेम करणारे किती सारी पब्लिक आहे.
माणसांना आपण त्वरित भेटायचंय. उंबारडे कल्याणवाले.
कृपया
बघा भाई येते येते भाई बायको एक मिनिट, भाई बायको पोचा लवकर. अहो शांत अभिषेक पेढे माहिती होतो बघा मी आवाज जरा वाढवा बाईकचा.
हॅलो, इथे कुठल्याही प्रकारचा जल्लोष करायचा नाही. मी शेती अगोदर सांगितलेलं आहे. बघा, कारगिल ग्रुप आणि संदीपभाई माली यांच्या बैलांचा विजय झालेला आहे, पण इथं कुठल्या प्रकारचा विजय साजरा करायचा नाही. ही आमची मैत्रीपूर्ण मैत्रीपूर्ण शर्यत झालेली आहे. एक मिनिट, संदीपभाई माली बोलतात. हॅलो, ए सर्वांनी ऐका, पहिला छकड्यावरून खालती उतरा. ए, मी संदीप माली बोलतो, छकड्यावरून खालती उतरा. पहिला भूषण, पहिला सोडा, एकदम चिडचिड, पहिला सोडा, पहिला सर्वात पहिला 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 सोडा.
हा आता शेतकरी उजवी साईड येते.
अविनाश शेठ जरा एक निकाल बघा ना, आनंदाचा चेहरा बघा. जल्लोष नको बघा, ज्याला सहकार्य केलं नुकतं सांगितलं होतं. घ्या माईक घ्या.
मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करतो. पाहू शकता आणखीन खूप पब्लिक आहे अड्ड्यामध्ये आणि मथुरची वगैरे शर्यत झाली. मथुरची गाडी जर पडली पण जाऊ दे, पुढच्या अड्ड्यात नक्की वाघ कमबॅक करेल आपला. चला, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला, बाय बाय.